Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
इस्लामपूर बसस्थानकातील सोन्याची माळ चोरी प्रकरण उघड, परजिल्ह्यातील दोन आरोपींना अटक, न्यायालयीन कोठडी मंजूर. इस्लामपूर बस स्थानकात गर्दीचा फायदा घेत महिलेच्या गळ्यातील सोन्याची माळ चोरून नेणाऱ्या परजिल्ह्यातील दोन चोरट्यांना इस्लामपूर पोलिसांनी अटक केली असून आज अठरा नोव्हेंबर कोर्टात हजर केल्यावर न्यायालयाने दोघांनाही न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. गुन्ह्याची हकीकत. पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता इस्लामपूर बसस्थानकात कोल्हापूरच्या शुक्रवार पेठ येथील मनीषा लिंगम वय पन्नास या बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमांनी त्यांच्या गळ्यातील तीस ग्रॅम सोन्याची अंदाजे दोन पॉईंट पन्नास लाख रुपये किमतीची मोहनमाळ चोरी केली. सदर प्रकरणी सोळा नोव्हेंबर रोजी इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची कौशल्यपूर्ण कारवाई. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ कारवाई करत पेठनाका नेर्ले हायवे परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींची नावे पुढीलप्रमाणे निष्पन्न झाली. अमोल भगवान उमाप वय चौतीस, राहणार रामतीर्थ, एमआयडीसी गेवराई, जिल्हा बीड. सचिन बाबासाहेब गुजर वय तेहतीस, राहणार बहिरवाडी, गेवराई, जिल्हा बीड. अंगझडती घेतल्यानंतर सचिन गुजर यांच्या पॅन्टच्या खिशातून चोरीस गेलेली मोहनमाळ पोलिसांना हस्तगत झाली. चौकशीत दोघांनीही माळ चोरी केल्याची कबुली दिली. तसेच चोरीतील इतर दोन साथीदार अमोल पवार पूर्ण नाव माहिती नाही, सचिन उर्फ सैराट पूर्ण नाव उपलब्ध नाही, हे दोघे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कारवाईत पोलीस हवालदार जालिंदर माने, पोलीस शिपाई विशाल पांगे, अमोल सावंत, शशिकांत शिंदे, गणेश जाधव, दीपक गस्ते तसेच सायबर शाखेचे अधिकारी सहभागी झाले. न्यायालयीन कारवाई. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना आज कोर्टात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. दरम्यान पुढील तपास पोलीस करत आहेत.